नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत लसुणी मेथी किंवा याला मेथी ग्रेव्ही म्हणता येईल. मेथीची भाजी म्हणलं की मुलं नाक मुरडतात, पण अशी भाजी ब-, बनवलेली पाहिल्यानंतर मुलं आवडीने खातात. मुलांना पालेभाज्या तर नकोच वाटतात. अशी भाजी बनवल्यानंतर ही कळणार नाही की ही मेथीची भाजी आहे की. याला मस्त तरी आलेली पण दिसत आहे. चला तर मग ही भाजी आपण कशी बनवली आहे ती पाहूया. त्या, त्यामध्ये काय काय घातले तेही पाहूया. त्यासाठी आता आपण एक मेथीची जुडी निवडून घेतलेली आहे. मेथीची जुडी घेताना ही अगदी कोवळी पाहूनच घ्यायची आहे, म्हणजे कोवळी पाने ही लवकर शिजते, भाजी पटकन होते. आता त्यानंतर त्यामध्ये घालण्यासाठी घ्यायचा आहे आपल्याला एक कांदा, टोमॅटो आणि आपण लसूण निवडून घेतलेला आहे. आता कांदा आणि टोमॅटो आपण बारीक कट करून घेतलाय आणि लसणाच्याही पाकळ्या आपण बारीक कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर त्यामध्ये घालण्यासाठी आपल्याला घ्यायचे आहे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत, सुक्या चार ते पाच मिरच्या घ्यायच्यात, बेसन पीठ घ्यायचे दोन चमचे भाजून. त्यानंतर त्यामध्ये घालण्यासाठी आपल्याला घ्यायचे आहे, अ, थोडे एक दोन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, त्याचे तुकडे करून घेतलेत आपण आणि लसणाचे काही आणखी तुकडे करून घेतलेत, कारण आपण ही लसूण मेथी करणार आहोत ना. आता गॅसवर आपण कढई मांडून घेतली आहे. त्यानंतर त्यामध्ये तेल घालून घेतलंय, जिरे मोहरी तडतडण्यासाठी घातले. त्यानंतर त्यामध्ये लसूण घालून घेतलाय. लसूण हा आपल्याला गुलाबी होईपर्यंत परतवायचा आहे. आपला हा लसूण गुलाबी झालाय. आता त्यामध्ये आपण मेथी घालून घ्यायची आहे. आता मेथी घातल्यानंतर यामध्ये आता आपण घालणार आहोत मीठ. मीठ हे आपण एक अर्धा पाऊण चमचाच घालणार आहोत. त्यानंतर ही मेथीची भाजी आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. मेथीच्या भाजीवर आता आपण झाकण ठेवणार नाही, ही अशीच आपण कढईमध्ये शिजवून घेणार आहोत. एक पाच ते सात मिनिटं आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आपली मेथीची भाजी किती थोडी झाली आहे आणि पूर्णतः ही कोरडीही झाली आहे. आता ही आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. जास्त वेळ शिजवायची नाही आपल्याला, पाच ते सात मिनिटं शिजवायची. आता ती काढून घा-, घेतल्यानंतर त्या, त्याच कढईमध्ये आपण पुन्हा तेल घालून घेतलंय.
त्यामध्ये जिरे मोहरी घातलीत आपण तडतडण्यासाठी. त्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरच्या आणि लसणाचे जे तुकडे आपण केले होते ते घातलेत. त्यामध्ये परत या सुक्या मिरच्या घालायच्या आहेत आणि व्यवस्थित परतून घ्यायचे गुलाबी सर रंगावर. लसूण गुलाबी सर झाला की त्यामध्ये आता आपण घालून घेणार आहोत आपण बारीक कट केलेला कांदा. कांदा आपला लाल होतोय तोपर्यंत आपण मिक्सरमध्ये भाजलेले शेंगदाणे आणि त्यामध्ये भाजलेले बेसन पीठ घालून हे आपण बारीक पाणी घालून वाटून घेऊया. तुम्ही पाहू शकता आता आपण शेंगदाणे आणि बेसनाची बारीक पेस्ट तयार करून घेतली आहे पाणी घालून. आता आपला कांदा हा बराचसा लाल होत आलेला आहे. आता यामध्ये आपण घालून घेणार आहोत टोमॅटो. टोमॅटो आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. सगळे मसाले हे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे, कांदा टोमॅटो. आता आपला टोमॅटो व्यवस्थित परतलाय, त्यामध्ये आता घालून घेऊया आपण अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर. त्यानंतर त्यामध्ये घालून घेणार आहोत आपण लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर हे आपण दीड चमचा घालून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला गरम मसाला अर्धा चमचा. त्यानंतर कांदा लसूण मसाला घालून घ्यायचा आहे त्यामध्ये एक चमच्याभर. आता हे मसाले आपल्याला व्यवस्थित एकदम चांगले भाजून घ्यायचे आहेत. मसाला व्यवस्थित परतला की त्याला तरीही छान सुटते आणि त्याचा रंगही सुंदर येतो. आता हे मसाले आपले मस्त परतले आहेत, तर त्यामध्ये आपण हे वाटण वाटून घेतलेलं शेंगदाणे आणि बेसन पिठाचं हे आपण यामध्ये घालून घ्यायचे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे व्यवस्थित आपल्याला मीडियम गॅसवर परतवत राहायचंय. आता हे परतवण्यात परतवण्यात आलं की तोपर्यंत त्यामध्ये थोडं गरम पाणी घालून घ्यायचे, एक दोन चमचे घालायचे, म्हणजे हा मसाला खाली लागत नाही, त्यासाठी आपण हे एक ते दोन चमचे पाणी घालून घेतलंय. तो मसाला पुन्हा आपल्याला परतवायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपला मसाला आता पूर्णतः परतवला गेला आहे, त्याला तेलही चांगलं सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे आपण मगाशी परतून घेतलेली मेथीची भाजी. मेथीची भाजी आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि चांगल्या प्रकारे परतवायची आहे तिला.
त्यानंतर त्यामध्ये आता आपण गरम पाणी घालून घेणार आहोत आपल्या आवडीनुसार. आपल्याला ज्या जितकी पातळ घट्ट आपल्याला जसं आवडत असेल त्याप्रमाणेच आपण तितकंच पाणी घालून घ्यायचं आहे. जास्तही पातळ करायची नाही आहे, थोडी ग्रेव्हीचं टेक्स्चर आलं पाहिजे या हिशोबाने पाणी घालायचं आहे. आता त्यामध्ये आपण घालून घेऊया मीठ. आपण अगोदरही प-, पहिली भाजी जी परतून घेतली त्यामध्येही मीठ घातलं होतं. जास्तही मीठ घालायचं नाहीये, नाहीतर खरट होऊ शकते. आता व्यवस्थित मीठ मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून याला एक पाच मिनिटं शिजू द्यायचंय. पाच मिनिटानंतर पुन्हा आपण झाकण काढून घ्यायचंय. तुम्ही पाहू शकता याला चांगली भाजीला तर्री आलेली आहे आणि आपली भाजी ही शिजलेली आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला रंग किती सुंदर आलेला आहे आणि भाजीचं टेक्स्चरही पाहू शकता. आता आपली भाजी गरमागरम तयार आहे. आहे की नाही मग बनवायला सोपी आणि पाहिली की लगेचच खावीशी वाटणारी अशी आपली मेथीची लसुनी मेथी. चला मग घ्या बरं बनवायला, अतिशय सोपी भाजी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की भाजी कशी झाली ती. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तसेच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल.